नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या याद्या ज्या आहेत ते प्रसिद्ध करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या जिल्ह्याची किंवा तुमच्या गावाची असेल किंवा तुमच्या शहराची असेल ते एका क्लिकवरती PDF स्वरूपात फाईल कशा पद्धतीने डाउनलोड करायची याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सूचना आलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेला की तुमच्या जे काही स्थानिक पातळीवरच्या याद्या आहेत ते पात्र लाभार्थ्यांच्या प्रसिद्ध करण्याबाबत. तर ही मित्रांनो धुळेची वेबसाईट आहे. धुळे जी काही म्युनिसिपल काउन्सिल आहे, इथे आल्यानंतर खाली तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता, भरपूर असे ऑप्शन दिसतील. अदर सर्व्हिसेस आहेत. इथे खाली आल्यानंतर आता तुम्ही या ठिकाणी property tax, online water services, त्यानंतर ऑनलाईन सिव्हिल सर्व्हिसेस आहे, complaint registration, RTS scheme, e tender. त्यानंतर खाली अदर सर्व्हिसेस आहेत. अदर सर्व्हिसेसमध्ये तुम्ही आल्यानंतर इथे पाहू शकता बर्थ अँड डेथ सर्टिफिकेटसाठी सर्व्हिस असेल. आणि त्यानंतर खाली आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर जी काही यादी आहे ती तुम्ही या शहरामधून असाल तर तुम्ही या शहराच्या याद्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. वार्ड नंबर 1, 2, 3, 4 ज्या वार्डातून तुम्ही असाल त्या वार्डाची यादी तुम्ही डाउनलोड करून PDF स्वरूपात पाहू शकता. त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेला सूचना देण्यात आलेल्या आहेत की जे कोणी पात्र लाभार्थी असतील या योजनेचे त्यांच्या याद्या स्थानिक पातळीवरती प्रसिद्ध करण्याबाबत. नगर परिषद असेल तर त्यांच्या वेबसाईटवरती लागेल, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल तर त्या संबंधित वेबसाईटवरती पब्लिश करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर आता ही अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे. तर अकोला जिल्ह्यात जर तुम्हाला पाहायचं असेल तर ही वेबसाईट आहे जिल्ह्याची, इथे तुम्ही पाहू शकता. किंवा अकोला जिल्ह्याचे अकोला म्युनिसिपल काउन्सिलची जी काही वेबसाईट असेल तिथेसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्या वेबसाईटवरती आल्यानंतर कोणत्याही गावच्या किंवा शहराच्या तुम्ही इथे महत्त्वपूर्ण सूचना किंवा घोषणा असते या ठिकाणी तुम्हाला जर पब्लिश झाल्या या तर तुम्हाला इथे लवकरच समजून जाईल. ग्रामीण भागामधून असाल तर तुमच्या ग्रामपंचायतीच्या वेबसाईटवरती किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही या याद्या पाहू शकता. तर अशा पद्धतीची माहिती होती, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.